आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. Manmad शहरासाठी वरदान ठरलेली करंजवण Manmad पाणीपुरवठा योजना अखेर यशस्वीरित्या मार्गी लागली आहे. करंजवण Manmad जलवाहिनीतनं 85 किलोमीटर प्रवास करून पाणी हे नैसर्गिक उतारानं Manmad पर्यंत पोहोचलंय. या जलवाहिनीची यशस्वी चाचणी पार पडली आहे आणि त्यामुळे Manmad ला दररोज पाणी मिळण्याचा मार्गही मोकळा होणार आहे. आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नानं ही योजना मार्गी लागलेली आहे. पाणी पोहोचल्यानंतर या ठिकाणी जलपूजन आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर नेमकी कशी आहे ही जलवाहिनी याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
टंचाईग्रस्त Manmad साठी वरदान ठरलेल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे करंजवण Manmad थेट पाणीपुरवठा योजनेचं पाणी जे आहे ते Manmad च्या नियोजित जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचलं आहे. त्याची यशस्वी चाचणी या ठिकाणी पूर्ण झाल्यामुळे आता Manmad कररांचं दररोज पाणी मिळायचं स्वप्न जे ते आता कुठंतरी पूर्णत्वास जाताना दिसतं. खरं तर Manmad शहराची पाणी टंचाई ही शिरस्वत आहे. गेल्या 3 दशकापासून Manmad च्या नागरिकांना भीषण अशा पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता आणि याच पाणी टंचाईवर अनेकदा राजकारण देखील झालं होतं. अनेक निवडणुका या पाणी प्रश्नावर लढल्या गेल्या होत्या. खरं तर आपण पाहिलं तर नांदगावच्या गतनिवडणुकीत शिवसेनेचे आमदार सुहास कांदे हे निवडून आल्यानंतर या पाणीपुरवठा योजनेला गती मिळाली आहे आणि जवळपास 85 किलोमीटरच्या पाईपलाईन योजनेसाठी कांदे यांनी जवळपास 380 कोटीचा निधी जो आहे तो शासनाकडनं खेचून आणला. त्यास मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना चांगली साथ लाभली आणि त्यामुळे हे काम आता कुठेतरी प्रगतीपथावर होताना दिसतंय. आणि करंजवणपासून ते थेट Manmad पर्यंत ही 85 पुरवठा योजनेची जलवाहिनीचं काम ते आता पूर्णत्वास गेलं आहे आणि त्याचं काम देखील पूर्ण झालं आहे. पुढच्या टप्प्यामध्ये Manmad शहरात या योजनेच्या माध्यमातून Manmad शहरात जलकुंभ असेल किंवा अंतर्गत पाईपलाईन असेल हे कामं देखील केली जाणार आहे आणि त्यामुळे Manmad शहराला दररोजचा पाणीपुरवठा जो आहे तो कुठेतरी होताना दिसणार आहे. त्यामुळे Manmad शहराला गेल्या अनेक दिवसापासून भेडणारी पाणी टंचाई कुठेतरी मिटणार असल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Manmad.